अजिबातच कडू न होणारी आपण आज करणार आहोत भरलं कारल्याची भाजी. अशा प्रकारे नक्कीच भाजी करून पहा, अजिबात कडू होत नाही. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया.
कारले मी
स्वच्छ धुवून घेतले आहे. एक कारले घेऊन त्याचा शेपटीचा आणि वरचा भाग काढून घ्यायचा आणि मधून असा पूर्ण चाकूने कट मारायचा. नंतर हे कारलं दोन ते तीन भागामध्ये कापून घ्यायचे. अशा प्रकारे बघा, मी सर्व कारली कापून घेतली आहे आणि कट कसा मारला आहे तुम्ही पाहू शकता. कारली मी पहिले शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये अर्धा पातेले पाणी घेतले आहे. त्यामध्ये टाकूया एक चमचा मीठ. कारल्याचा कडूपणा कमी व्हावा ह्यासाठी टाकूया चिंच. चिंच थोडीशी जास्त टाकली तरी चालेल. चिंचाऐवजी तुम्ही इथे लिंबू पण वापरू शकता. हे सर्व मिक्स करूया. ह्यामध्ये मी लिंबाचा रस पण टाकणार आहे. पाण्याला उकळी आल्यावर ह्यामध्ये कट केलेली कारली टाकूया. कारली पाण्यामध्ये हलवून घेऊया. साधारणतः सात ते आठ मिनिट आपल्याला मध्यम आचेवर कारली शिजवून घ्यायची आहे. बघा, तर ह्यावर अशा प्रकारे झाकण ठेवायचे. पातेल्याचा एका साईडचा थोडासा भाग ओपन ठेवायचा, जेणेकरून पाणी हे वर उतू येणार नाही. सात ते आठ मिनिटांनंतर पहा, कारली छान प्रकारे शिजली आहेत. गॅस बंद करूया आणि कारली थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपला जो कारल्यासाठी लागणारा मसाला आहे तो बनवून घेऊया. एका मिक्सर जारमध्ये टाकूया एक वाटी भाजलेले शेंगदाणे, एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. टाकूया पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे टाकूया, अर्धा चमचा धना पावडर टाकूया, ऑप्शनल आहे. अजून अर्धा चमचा गरम मसाला टाकते. कोथिंबीर टाकूया, एक चमचा मीठ टाकूया आणि हे सर्व मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. इथे ग्राइंड केल्यावर तुम्ही पाहू शकता मी एकदमच बारीक असा मसाला तयार केला आहे. ह्याऐवजी तुम्ही थोडेसे वाटण आबडधोबड पण वाटू शकता. तयार केलेला मसाला एका प्लेटमध्ये काढूया. दुसरीकडे कारली थंड झालेली आहेत. कारली हाताने पिळून ह्यातील बिया काढून घ्यायच्या. चमच्याच्या साहाय्याने मी बिया काढत आहे, तुम्ही पाहू शकता. कारली पिळून घेतल्याने यातील कडूपणा कमी होतो. अशा प्रकारे सर्व कारली पिळून घेऊन बिया काढून घ्यायच्या. इथे मी सर्व कारल्यामधल्या बिया काढून घेतल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण ह्या कारल्यामध्ये मसाला भरणार आहोत. एक एक कारले घेऊन त्यामध्ये दाबून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मसाला भरायचा. सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घेऊयात.
उरलेला जो मसाला आहे तो आपण भाजीत टाकणार आहोत. बघा तर मी अशा प्रकारे सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घेतला आहे. कारली फ्राय करण्यासाठी अजून मला लागणार आहे चिंचेचे पाणी. तर मी चिंच पंधरा मिनिटं आधी भिजू घातली होती. चिंचेचे पाणी आणि इथे मी गूळ फोडून घेतला आहे. कारली ही फ्राय करण्यासाठी एक कढई घेऊया, त्यामध्ये टाकायचे दोन चमचे तेल, फोडणीसाठी छोटा एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडले की ह्यामध्ये भरलेली कारली टाकायची. मंद गॅसवर छान प्रकारे परतून घ्यायचे. परतून झाल्यावर ह्यामध्ये उरलेला मसाला टाकून देऊया. सर्व परत परतून घेऊया. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. ह्यामध्ये टाकूया चिंचेचे पाणी आणि आपण जो गूळ फोडून घेतला होता तो टाकूया. गुळाचे आणि चिंचेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा छोटा चमचा मीठ टाकूया. गूळ आणि चिंचेचे पाणी कारल्यामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेऊया. कारलं वाफवण्यासाठी पाच मिनिट आपण यावर झाकण ठेवणार आहोत. गॅस हा एकदम मंद आचेवरच ठेवायचा. पाच मिनिटांनंतर बघा आपला मसाला कारल्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स झालेला आहे आणि मसाला छान प्रकारे शिजला आहे. व्यवस्थितपणे परत एकदा हलवून घेऊया आणि गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर घालूया. तयार आहे चमचमीत भरलं कारल्याची भाजी. चवीला पण खूप छान लागते. अजिबातच कडू न लागणारी अशा प्रकारे कारल्याची भाजी नक्कीच करून बघा आणि कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये कळवा.
माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.